शिगमोत्सव हा गोमंतकीय लोकांसाठी हसवणारा, खेळवणारा, संगीताच्या सुरात भारावून टाकणारा आणि लोकनृत्यात आनंद लुटणारा एक पारंपरिक उत्सव आहे. आमदार जीत विनायक आरोलकर यांनी उदरगत संस्थेच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून हा शिगमोत्सव स्वखर्चाने साजरा केला. शिगमोत्सव गोव्यात अनेक ठिकाणी साजरा केला जातो, पण मांद्रे शिगमोत्सवाला अत्यंत विशेष स्थान आहे, कारण मांद्रे हा कला व संस्कृती जपून ठेवणारी कलाकारांची खाण आहे व इथे बक्षिसांची संख्या आणि उत्सवाचा दर्जा देखील उच्च आहे. गेल्या दोन वर्षात मांद्रे शिगमोत्सवाला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. म्हणून गोवा सरकार व गोवा पर्यटन खाते यांनी यंदा मांद्रे शिगमोत्सवाला अधिकृत परवानगी दिली आहे. म्हणून गोवा सरकार व गोवा पर्यटन खाते यांचे मनापासून धन्यवाद. या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या दरम्यान तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात गायनाचे कार्यक्रम, वयोगटामध्ये वेशभूषा स्पर्धा, लोककला स्पर्धा, रोमटामेळ आणि चित्ररथ स्पर्धा अशा विविध प्रकारच्या स्पर्धेच्या कार्यक्रमाची मेजवानी आहे. सत्तावीस मार्च रोजी स्थायिक लोकांचे नृत्याचे कार्यक्रम व सांस्कृतिक संगीताचे कार्यक्रम भारावून टाकण्यासाठी येत आहेत मुंबईचे सुप्रसिद्ध गायक विश्वजित बोरवणकर व निहिरा जोशी. तसेच अठ्ठावीस रोजी लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा व गायनाचे कार्यक्रम घेऊन येत आहेत सुप्रसिद्ध गायिका मंजुषा पाटील. मांद्रे शिगमोत्सवाच्या लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर गोव्याचे मुख्यमंत्री श्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि गोवा पर्यटन खात्याचे मंत्री श्री रोहन खंवटे एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता शिगमोत्सवाचे उद्घाटन व कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहे. व भव्य दिव्य गोव्याच्या सांस्कृतिक परंपरेला जपणारा हा मांद्रे गावातील मांद्रे शिगमोत्सव दोन हजार पंचवीस. दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. वेळ दुपारी साडेचार वाजता ते रात्री ठीक बारा वाजेपर्यंत. ग्रामपंचायत ग्राउंड, मांद्रे, पेडणे, गोवा.